तर मित्रांनो, जुन्या लोकांचे कांडा चित्रूक त्याची भाजी कशी राहते ते आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, दाखवतो. नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपला यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण निघालो आहे आयुर्वेदिक भाजी, म्हणजे ती भाजी कोणती? तर मित्रांनो, ती भाजी चित्रुकाची. तर ती भाजी कसं काय आहे ते आजच्या ब्लॉगला आपण दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, अशी एक भाजी आहे मित्रांनो, ते आयुर्वेदिक भाजी आहे मित्रांनो. तर ती भाजी मस्त अशी आयुर्वेदिक आहे. तर मित्रांनो, ते आज आपल्या ब्लॉगला दाखवणार आहे. मित्रांनो, ह्यो कांडा चित्रूक आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ह्यो आमच्या भागात आहे, तुमच्या भागात आहे का नाही ते आम्हाला काही माहीत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, ह्यो कांडा चित्रूक किती उपकार आहे मित्रांनो. तर हातपाय सांधाना जर दुखायला लागले मित्रांनो, तर याची मुळी उगाळून लावायची मित्रांनो. आणि डोका पण दुखायला लागला तर डोक्याला 2-3 टिपकं द्यायचं मित्रांनो. तर मित्रांनो, याची ही कवळी भाजी मित्रांनो तुम्ही बघू शकता. तर ही कवळी भाजी, याची पण भाजी पण करता मित्रांनो, याची कवळी कवळी पानं घेऊन. तर मित्रांनो, आता हे आमच्याकडं आता पाणी पडलं आहे, मग हे भाजी पहा तुम्ही, मस्त अशी कवळी कवळी फुटले मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आपल्या ब्लॉगला भाजी पण बनवून दाखवणार आहे. तर ती भाजी कशी बनवायची आहे, कशी बनवतात मित्रांनो. तर मित्रांनो, ही भाजी मस्त असा कांदा कापून घ्यायचा आणि कढईमध्ये करायची मित्रांनो. का ही अशी उमून घ्यायची नाही, काय नाही, फक्त बारीक कापून घ्यायची मित्रांनो. आणि कांदा कापायचा आणि मस्त अशी कढईमध्ये करायची मित्रांनो. तर मित्रांनो, मस्त अशी आयुर्वेदिक भाजी मित्रांनो. तर मित्रांनो, तशी पण भाजी खातात ही, चांगलं लागते मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, एक सबस्क्राईब द्या आणि नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला अशाच बघायला भेटतील मित्रांनो. व्हिडिओ थांबतो. जय हिंद, जय आदिवासी, जय शिवराय.